नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या JK fishing या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण जे काल संध्याकाळी ट्रॅप लावले होते ते काढायला आपण आज आलो आहे आणि बघू आपल्याला ट्रॅपमध्ये किती खेकडे भेटतात ते तुम्हाला मी दाखवणारच आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर काय व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मित्रांनो, आपण लगेच ट्रॅप काढून घेऊया आणि बघू ट्रॅपमध्ये आपल्याला किती खेकडे भेटतात ते. मित्रांनो, रस्ता नाही आहे. मित्रांनो, आपण या वळाला काठोळे लावले, बघू आहेत का आपला. मित्रांनो, आपण एक इथं ट्रॅप लावला आहे. हा बघा, हा बघा मित्रांनो, हा आपला पहिला ट्रॅप आहे. बघू त्याच्यामध्ये काय खेकडे आहेत का. मित्रांनो, याच्यामध्ये एकच आहे वाटतं. आपण ते पण ट्रॅप लगेच काढून घेऊया दोन. मित्रांनो, आपल्याकडे पाऊस जास्त असल्यामुळे खेकडी जास्त नाही भेटत. बघू मित्रांनो, आपल्या या ट्रॅपला तरी खेकडे आहेत का.
बघा, हा आपला दुसरा ट्रॅप. त्याच्यामध्ये मग मित्रांनो एक किंवा दोन आहे. बघू मित्रांनो, अजून एक ट्रॅप आहे, तो आपण काढून घेऊ आणि बघू आपल्या तीन ट्रॅपमध्ये किती आहे ते. गवत मित्रांनो भरपूर आहे. मित्रांनो, इथं एक ट्रॅप आहे आपला, हा बघा. बघू मित्रांनो, आपल्या ट्रॅपमध्ये आता किती आहेत ते ते आपण काढून बघू किती एकूण आपल्याला खेकडे भेटले ते. बघू मित्रांनो, आता आपल्याला किती कोणत्या ट्रॅपमध्ये किती आहेत ते लगेच बघून घेऊ. मित्रांनो, या ट्रॅपमध्ये दोन आहेत वाटतं. दोन आहेत.
बघू आपल्या या ट्रॅपमध्ये किती आहेत. या ट्रॅपमध्ये मित्रांनो 3 आहेत आणि बऱ्यापैकी साईजचे पण आहेत मित्रांनो. हे बघा, आपल्या या मोठ्या ट्रॅपमध्ये किती आहेत बघू. मित्रांनो या ट्रॅपमध्ये देखील 3 आहेत. हे बघा. तर मित्रांनो घरी जाऊन बघू आपल्याला किती मोठ्याला चिमर भेटला ते तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो.
मग काल होता मग काठोळा बरं येते ना.
आज परत नाही आला असेल ना.
उद्याला वाढला तर बरं आज ना तो आज पहिला सोमवार आहे, नाही का तेवढ्या खाला. खालते.
बघा मित्रांनो, आज पण आपल्याला एवढेच चिमरे भेटले. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब क्लिक करा नका, कारण तुम्हाला मित्रांनो असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. त्यासाठी मित्रांनो सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.